जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये सर्वात मोठे सहा बदल त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. हे सहा बदल नेमके कशामध्ये आहेत म्हणजेच या ठिकाणी बघा, वयाची अट, अविवाहित महिला, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, शेतीची अट, अर्ज भरण्याची मुदत, हे सहा अतिशय महत्त्वाचे बदल त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. या सहाही बदलाविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला यापुढेही भेटत राहणार आहेत. तर चला सुरुवात करूया या व्हिडिओला. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे की वयाची अट. वयाची अट ही जी पहिली होती वय वर्ष एकवीस ते वय वर्ष साठ या दरम्यान जेवढ्या काही महिला आहेत तेवढ्यांनाच या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटत होता. पण ही वय वर्ष वाढून त्यांनी या ठिकाणी एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष करण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या महिला पासष्ट वर्षापर्यंत आहेत, एकवीस वर्षापेक्षा जास्त आणि पासष्ट वर्षापेक्षा कमी, त्या सर्व महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यानंतर दुसरं महत्वाचं बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे की अविवाहित ज्या महिला आहेत या अविवाहित महिलांना आतापर्यंत म्हणजेच जो जी आर आला होता त्यामध्ये या योजनेचा लाभ अविवाहित महिलांना भेटत नव्हता, पण त्यामध्ये बदल करून अविवाहित महिलांना सुद्धा या योजनेसाठी आता पात्र करण्यात आलेलं आहे. म्हणजेच यापुढे म्हणजे अविवाहित महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ हा भेटणार आहे. त्यानंतर तिसरं महत्वाचं जे काही बदल करण्यात आलेला आहे, अधिवास प्रमाणपत्र. सगळ्यात महत्वाचं ही यामध्ये सर्वांना अडचणी येत होत्या, त्या अडचणी शासनासमोर मांडल्यानंतर शासनाने त्यामध्ये काही निर्णय घेतले आणि अधिवास प्रमाणपत्र ऐवजी काही महत्वपूर्ण डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितलेले आहेत. ते डॉक्युमेंट दिल्याच्या नंतर अधिवास प्रमाणपत्र देण्याची गरज नाही, म्हणजेच डोमासाईल देण्याची गरज नाही, म्हणजे डोमासाईल त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. त्याऐवजी तुम्हाला तुमचा शाळा सोडलेला दाखला म्हणजेच टी सी, त्यानंतर त्यानंतर तुमचं इलेक्शन कार्ड म्हणजे मतदान कार्ड किंवा तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, रेशन कार्ड यापैकी कुठला जरी तुम्ही डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल, त्यानंतर टीसी, मतदान कार्ड, रेशन कार्ड आणि जन्म दाखला या चार पैकी कुठलंही एक प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते देऊ शकता आणि ते दिल्याच्या नंतर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र किंवा डोमासाईल सर्टिफिकेट देण्याची आवश्यकता नाही. पण यामध्ये एक महत्त्वपूर्ण गोष्ट यामध्ये सांगण्यात आलेली आहे की हे जे चारही डॉक्युमेंट आहेत हे चारही डॉक्युमेंट पंधरा वर्ष जुनी असणं गरजेचं आहे. पंधरा वर्ष जुनी म्हणजे पंधरा वर्षाच्या अगोदरची हे चारही डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागणार आहेत. लक्षात ठेवा, हे टीसी, मतदान कार्ड, रेशन कार्ड, जन्म दाखला हे चार डॉक्युमेंट तुम्हाला चार पैकी एक तुम्ही देणार असाल तर हे डॉक्युमेंट पंधरा वर्ष अगोदरची असणं गरजेचं आहे. जर असतील तरच हे त्या ठिकाणी चालेल. डोमासाईल प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेटच्या ऐवजी हे तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा जो बदल केला झालेला आहे, उत्पन्न प्रमाणपत्र. हे उत्पन्न प्रमाणपत्र सगळ्यांना कंपल्सरी करण्यात आलं होतं, पण आता ते अट शिथिल केली आहे आणि त्याऐवजी ज्या व्यक्तीकडे पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केसरी, ज्या व्यक्तीकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्या महिला व्यक्ती उत्पन्न प्रमाणपत्राऐवजी ते दोन्हीपैकी एक रेशन कार्ड देऊ शकतात. म्हणजे जे ज्या महिलांकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्न प्रमाणपत्र देण्याची गरज नाही, असा बदल त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर शेतीची अट, शेतीची अट, शेतीची अट त्या ठिकाणी घालण्यात आलेली होती. पहिले पाच एकर शेती ज्या व्यक्तीकडे आहे, जास्तीत जास्त पाच एकर, पाच एकरची अट त्या ठिकाणी घालण्यात आलेली होती, पण ती बदलून आता सरकारनं ती पाच एकरची अट काढून टाकलेली आहे. आता शेतीची अट कुठलीही राहणार नाही असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे शेती किती पण एकर तुमच्याकडे असो, तुम्हाला या योजनेमध्ये तुम्ही पात्र असणार असाल. त्यानंतर अर्ज भरण्याची जी मुदत आहे ती सुद्धा बदलण्यात आलेली आहे. ती आता जी मुदत होती ती पंधरा जुलै पर्यंतची होती. पंधरा जुलै पर्यंत म्हणजे खूप पंधरा दिवसाचा टाइम सर्वांना भेटला होता आणि खूप गर्दी जिकडे तिकडे होत होती. ही सर्व गोष्ट लक्षात घेऊन शासनाने ही जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करण्याचं ठरवलेलं आहे. एक या योजनेत अर्ज भरण्यासाठी तुम्हाला एकतीस एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ही मुदत करण्यात आलेली आहे. म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता तुम्हाला एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज भरता येणार आहेत. तर हे सर्वात मोठे जे बदल होते. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहणार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.